नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे सुला वाईनच्या जस्ट बॅक साईडला जस्ट रिसेंटली ओपन झालेलं रेस्टॉरंट म्हणता येईल किंवा त्याला म्हणता येईल तुम्हाला रिसॉर्ट म्हणता येईल. याचं नाव आहे कासा दी मदिरा. तुम्ही म्हणाल कासा दी मदिरा म्हणजे काय, तर आपण यांच्याचकडून जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत प्रॉपर्टीचे ओनर श्री प्रणील बोबडे सर. सर, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे.
Thank you sir.
मला एक सांगा, कासा दी मदिरा असं नावाचा कन्सेप्ट काय आहे, म्हणजे काय आहे, त्याचा अर्थ काय?
Casa de Madera स्पॅनिशमध्ये houses made of wood, म्हणजे लाकडाचे बनवलेले घरं. तर आपण जी थीम आतमध्ये दिली आहे ना रूम्सला, ती तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर वाटेल की लाकडाचंच बनवलेलं घर आहे. त्याच्यामध्ये वुडन आपण जास्त एसेन्स दिलेला आहे.
ओके, म्हणजे याच्यात हे फारच नवीन कन्सेप्ट आहे आणि नाशिककरांसाठी I think new first क्या बात आहे.
New concept.
आणि त्याच्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे इथे restaurant, AC rooms, lawn, swimming pool. So come on, let's come explore, we will explore this place now. Come on. बघू शकतो इथे प्रशस्त अशी पार्किंग आहे. आणि इथे काय नाव टाकलेलं आहे, याचा काय अर्थ आहे?
हे आपलं रेस्टॉरंट एरिया आहे.
हा.
याचं नाव आहे #नोवेअर.
हा, याच्यातच अर्थ आहे.
तर नोवेअरचा अर्थ म्हणजे की कुठेच नाही आणि इकडेच.
येस, याच्यातच आला सर्व. क्या बात आहे, क्या बात आहे. याच्यातूनच सर्व येत आहे. सो पार्किंग बघू शकतो आपण इथे, प्रशस्त अशी पार्किंग आहे इकडे. आणि याच्यात #नोवेअर, खूपच छान नाव. याच्यात नावातच काही सर्व काही येतं. #नोवेअर म्हणजे कुठेच नाही, तुम्हाला इथे सर्व भेटेल.
कुठेच नाही.
सो बघू शकतो इथे छान अशी ग्रीनरी त्यांनी मेंटेन केलेली आहे. आणि आतमध्ये बघूया रेस्टॉरंटचा कसा लुक येतो. प्रणील सर, कधी ओपन केलं तुम्ही हे?
आपण एक 6 मंथ झाले सर, डिसेंबरमध्ये आपली ओपनिंग केलेली.
डिसेंबरमध्ये ओपनिंग झाली. क्या बात आहे. वर्ल्ड कप चालू आहे, IPL संपले, आता वर्ल्ड कपला सुरुवात आहे.
कप चालू आहे.
तुम्ही इथे वर्ल्ड कपचा आनंद घेऊ शकतात आणि क्रिकेट बघत बघत तुम्ही इथे जेवण करू शकता तुमच्या फ्रेंड्स बरोबर आणि क्वालिटी टाइम स्पेंड करू शकतात. सो इथे बघू शकतो, इथे बसण्याची सोय इथे त्यांनी छान अशी केलेली आहे. आणि
आपल्याकडे तीन टाईपचे सिटिंग्स आहे. एक हा गझिबो सेटअप आहे.
ओके,
स्पेशल रिक्वेस्ट वरती आपण गझिबो देतो with no extra charge.
ते हा, आणि मग गझिबो म्हणजे काय, कसं मला पहिले?
गझिबो हा कन्सेप्ट आहे सर की एक सेपरेट इंडिव्हिज्युअल स्पेस तुमच्या फॅमिलीसाठी. इथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही.
ओके,
तुम्हाला जर बर्थडे सेलिब्रेशन करायचे असतील, तुम्हाला काही प्रपोजल इव्हेंट करायचा असेल, chairs, yes, chairs वगैरे करतो आपण, डेकोरेशन वगैरे करून देतो.
अच्छा, म्हणजे इथे तुम्ही चेअर्स वगैरे as per
अॅनिव्हर्सरी, बर्थडे सेलिब्रेशन, प्रपोज करायचं आहे, कॅन्डल लाईट डिनर आहे, तर ही अरेंजमेंट आपण इकडे करून देतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. याला म्हणतात गझिबो.
गझिबो. हा आहे दुसरा लॉन एरिया, गार्डन एरिया.
ओके, क्लिअर. हा लॉन एरिया आहे. हा,
आणि तिसरा आहे आपला हा इंडोर एरिया.
ओके, याच्यात काय आहे?
हा इंडोर स्पेस आहे. जर काही इव्हेंट्स असतील छोटे मोठे, 15 people, 25 people, 30 people यांची जर बर्थडे पार्टी असेल, काही छोटा मोठा इव्हेंट असेल, काही गॅदरिंग असेल, तर आपण हे इंडोर सिटिंगमध्ये करून देतो.
बोलतो. ओके ओके, ओ क्या बात आहे. बघू शकतो इथे फ्रेंड्स अँड फॅमिली इथे एन्जॉय करतायत. आपण डिस्टर्ब नको करायला त्यांना. आणि सेकंड थिंग, आता आपण बघूया इकडे.
आपण रूम्स बघूया सर मागच्या साईडला.
येस, ज्यामुळे ह्या रेस्टॉरंटला नाव पडलेलं आहे त्याचं कारण जे आहे बेसिकली ते जाणून घेणार आहोत आपण.
हा आपला रिसेप्शन एरिया आहे. इकडे 24/7 तुम्हाला इव्हन मिडनाईट कधी पण काही सर्व्हिस लागली तर इथे आपला रिसेप्शनिस्ट अवेलेबल असतो.
ओके ओके
रात्री तुम्हाला रूम्समध्ये पाणी लागलं किंवा बेड एक्स्ट्रा लागतात किंवा काही इश्यू असतील तर इकडे 24/7 आपला रिसेप्शनिस्ट अवेलेबल आहे.
ओके.
आपण रिसेप्शनच्या बाहेर पडलो की हे आपले रूम्स एरिया आहे. तर इकडे आपले हे एक 8 कॉटेजेस आहेत.
Wow
हा मोठा एक लॉन एरिया आहे.
wow, 3 3 6 2 8 कॉटेजेस पाहूनच म्हणजे इतकं छान वाटतंय हे. असं वाटतंय कुठेतरी आपण टेंट लावून वगैरे आलेलो आहे असं वाटतंय.
हो,
खरंच हे नवीन कन्सेप्ट आहे ॲक्च्युली.
ही थोडी मॉडर्न कन्सेप्ट आहे.
येस सर, तुम्हाला सुचलं कसं होय?
मी माझ्या कामानिमित्त तर भरपूर फिरलोय. Being working in sales बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केले तर मला बऱ्याच ठिकाणी फिरायला मिळालं.
okay ओके
तर काही मी गेलो होतो कर्नाटक साईडला, तिकडे एका गावामध्ये मी एक थीम बघितली होती.
ओके,
त्यांनी अशा टाईपचे घरं बनवलेले होते त्यांच्या रोजच्या राहण्यासाठी.
जबरदस्त. क्या बात,
तर मग मला वाटलं की असं लोकांना पण काहीतरी नवीन एक्सपिरियन्स मिळाला पाहिजे.
क्या काय फीडबॅक लोकांचा, नाशिककरांचा?
त्यांना रूम्स फार प्रचंड आवडतात. जेव्हा ते बाहेरनं बघता खूप ॲस्थेटिक लुक येतो.
<laughs> क्या बात आहे.
आणि
नाही खरंच अप्रतिम. मला रूम पाहण्याची आता इच्छा होते. पहिले आपण रूम पाहू.
येस सर,
आणि ह्या जो आहे त्याच्यावर हा कोणता इथे पर्पज काय आहे?
हा लॉन एरिया आहे.
हो,
हा जवळपास 12,000 स्क्वेअर फीटच्या आसपासचा लॉन एरिया तुम्हाला इथं बघायला मिळेल.
क्या बात आहे. किती कॅपॅसिटी आहे मॅन पॉवर,
इथे तुम्हाला कमीत कमी तुम्ही 300 लोक ते जास्तीत जास्त 500-600 लोकांपर्यंत इव्हेंट्स ठेवू शकता. आपण इकडे हो वेडिंग आपण इथे करतो.
चेअर्स वगैरे, वेडिंग पण?
आपण आतापर्यंत 5 वेडिंग्स होस्ट केल्या.
वाव,
तुम्हाला एंगेजमेंट करायची असेल, हळदी करायची असेल, कुठला अजून टाईपचे मोठे इव्हेंट्स करायचे असतील, कॉन्सर्ट करायचे असतील तर आपण ते पण इथे करू शकतो.
क्या बात आहे. आणि याच्यात मग तुम्ही वेडिंगमध्ये सर्व फूड वगैरे सर्व तुम्हीच प्रोव्हाइड करता?
आपण फूड, डेकोरेटर, प्रॉपर्टी, गुरुजी म्हणजे तुम्हाला फक्त यायचंय घरनं, लग्न लावायचं आणि घरी जायचं, सगळे अरेंजमेंट्स आम्ही करतो.
हां, <laughs> क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच नवीन कन्सेप्ट आहे. ओके, आणि ज्याची आता आपण उत्सुकतेने वाट पाहत आहोत,
आपल्या आठही रूम्सला वेगळे वेगळे नाव आहेत, सगळे वेगळ्या वेगळ्या वूडचे नाव आहेत.
हे बघा.
इकडे तुम्ही वॉलनट बघाल, तिकडे पाईन आहे, तिकडे सेदार आहे, तिकडे बर्च आहे, ते पण आहे.
हो हो, साग आहे का?
तर हे आठही वेगळ्या वेगळ्या टाईपचे वुड्स आहेत, त्यांचे नावं दिलेले आहेत आपण.
<laughs> क्या बात आहे. आणि त्यामुळेच त्याचं रेस्टॉरंट तुम्ही नाव काय ठेवलेलं आहे तर?
Casa De Madera
हां, आणि हे कुठलं नाव आहे ॲक्च्युली?
हे स्पॅनिश नेम आहे.
Okay, great.
या सर,
सो बघा, ही रूम दाखवतो मी तुम्हाला बाहेरून. ॲक्च्युली ही अशी आहे ट्रायंगल स्वरूपाची. लुक बघा, असे लाईनीत 8 रूम्स आहेत. सो ही एंट्री याची बघू शकतो. क्या बात आहे. आणि बघा ट्रायंगल पूर्ण असं तुम्हाला असं झोपडी कॉटेज सारखा फील येईल तुम्हाला.
कॉटेज सारखा फील येतो.
आणि but everything is available here, है ना?
Everything is available. रूममध्ये आल्या आल्या तुम्हाला हा कोझी रूम मिळेल, तुम्हाला queen size bed मिळेल, 2 cabinets मिळतील, TV आहे, AC आहे, त्या साईडला वॉशरूम आहे आणि हे पण एक स्टोरेज कॅबिनेट आहे.
Yes, okay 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 okay, okay, great.
ग्रेट. आणि सर्वात महत्त्वाचं रेट्स.
आपली रेंज जी आहे ती साधारण 3500 to 5000 depending on the season and the day.
Okay.
Average out ₹4100 for couple. त्याच्यामध्ये आपण ब्रेकफास्ट कॉम्प्लिमेंटरी देतो.
Okay, Complimentary breakfast, क्या बात आहे.
Complimentary breakfast,
तो पण अनलिमिटेड.
तो पण अनलिमिटेड.
क्या बात आहे. सो बघू शकतो इथे बेड्स बघा किती छान क्वालिटीचे आहेत. प्लस तुम्हाला कम्फर्ट इथे मिळेल तुम्हाला. आणि प्युअर वूड वापरलेलं आहे जसं दादांनी सांगितलं आपल्याला, प्रणील सरांनी. आणि खरंच आणि AC आहे. आणि प्लस तुम्हाला जे वातावरण मिळणार आहे इथे सुंदर असं वातावरण, निसर्गरम्य, बाजूला सुला वाईन्स, त्याच्या बाजूला साधना गार्डन रेस्टॉरंट. आणि जर तुम्हाला इथे वेडिंग वगैरे करायचं असेल तर तुम्ही इथे 300 to 600 पर्यंत तुम्ही कपॅसिटी इथे.
करू शकतो. आणि इकडनं 300 मीटरवरती डॅम आहे.
डॅम आहे,
डॅम, गंगापूर डॅम, एशियातला फोर्थ लार्जेस्ट मातीचा बनवलेला डॅम.
क्या बात आहे.
तर इकडनं 300 मीटरवरती डॅमसाठी पण तुम्ही जाऊ शकता, तिकडे डॅमवरती पण बघू शकता.
हां, याच्यावरून मला आठवलं, याच्यावरून तुम्ही जर एखादा सपोज मुंबई पुण्याचे लोक येणार असतील तर तुम्ही काय साईट सीइंग करू शकता त्याच्यात, आणि त्याच्यासाठी तुम्ही काय अरेंजमेंट करून दिलेली आहे का?
Yes sir. Yes sir, Sula Vineyards हे खूप मोठं अट्रॅक्शन आहे.
ओके.
डॅम एरिया आहे इकडे जवळ, सोमेश्वर आहे
अच्छा, म्हणजे असं करू शकतो ज्यांना सुला वाईन्सला अकोमोडेशन परवडत नसेल त्यांनी इथे राहावं <laughs> आणि तिथे जाऊन वाईन प्यावं.
ते. येस सर, आणि तिकडे ते करेक्ट Correct correct correct.
<laughs> हा पण कन्सेप्ट इथं चांगला आहे. तुम्ही वाईन सर्व करता का?
नाही सर, आम्ही अल्कोहोल सर्व करत नाही.
हां, मग त्यांच्यासाठी तर एक चांगला ऑप्शन आहे. ज्यांना सुला वाईन्स परवडत नाही आहे राहण्यासाठी त्यांनी इथे राहावं आणि तिकडे बाजूला जाऊन वाईन प्यावे.
करेक्ट, ते जवळ आहे. करेक्ट करेक्ट. येस,
क्या बात आहे. म्हणजे ही पण काळजी तुम्ही घेतलेली आहे.
<laughs> लोकेशनचा बेनिफिट आहे आमचा.
<laughs> जबरदस्त. आणि वाईन न सर्व, कारण की हा area sir wine city of आपली आहे, wine city of Capital आहे, मग तुम्ही वाईन सर्व का नाही करता?
capital.
आणि हा एरिया तर त्याचा हब आहे ॲक्च्युली.
येस, आपलं इन प्रोसेस आहे. ज्या दिवशी आपलं डॉक्युमेंटेशन आणि लायसन्स कम्प्लीट होऊन जाईल त्या दिवशी आपण पण लिकर सर्व करू.
ओके. अच्छा अच्छा. आणि याच्यात बघू शकतो आपण इथे सर्वात काळाची गरज म्हणता येईल, रेस्टॉरंट आलं किंवा रिसॉर्ट आलं तर स्विमिंग पूल हवा म्हणजे हवा.
पूल एरिया आहे.
लहान मुलं असतात तुम्हाला त्यांना एन्जॉयमेंटसाठी इथे पूल एरिया आहे तुम्हाला.
हवाच. आपण दोन्ही पूल ठेवले, साठी पण आहे आणि बेबी पूल पण आहे.
अच्छा, बेबी पूल पण आहे. छोट्या याच्यात तुम्हाला सर्व मोठं पॅकेज मिळतंय तुम्हाला, ॲक्च्युली हेल्दी पॅकेज म्हणता येईल तुम्हाला.
येस सर, या साईडला चेंजिंग रूम्स आणि एक वॉशरूम पण अवेलेबल आहे.
ओके,
या साईडला पण एक लॉन एरिया आहे.
हे बघू शकतो आपण.
इकडे आपण 50 to 60 पीपलचं जर आपल्याला काही इव्हेंट ठेवायचा तर तोही या इकडे आपण ठेवू शकतो.
हां, इकडे. ओके, म्हणजे इथे छोटे छोटे पार्टीज.
छोट्या छोट्या पार्टीज इकडे होस्ट करू शकतो.
आणि मला एक सांगा, जर सपोज इथे कोणाला ठेवायचं असेल तर तुम्ही मग रूम्सचे रेट्स किंवा याच्याबरोबर तुम्हाला ही प्रॉपर्टी जी आहे ती कॉम्प्लिमेंटरी असते, कसं प्लेट वाईज असतं का जे सिस्टम आहे?
डिपेंड्स ऑन the package की कस्टमरची रिक्वायरमेंट काय. त्यांना स्टे आणि इव्हेंट दोन्ही करायचं असेल तर आपण दोन्ही देतो आणि जर त्यांना फक्त लॉन एरिया यूज करायचा आहे खालचा तर मग त्यांना रूम चार्जेस आपण लावत नाही.
ओके.
त्यांना फक्त लॉन एरिया देतो. त्यांचे फूडचे काय चार्जेस असेल आपण ते घेतो आणि एक मिनिमल ₹2000 आपण प्रॉपर्टी चार्जेस घेतो.
अच्छा. हो, आणि सपोज आता कोणाला राहायचं असेल इथे आणि इथे डेस्टिनेशन वेडिंग करायचं असेल, I think this is the right place.
Yes sir, correct sir.
तर किती लोकांना तुम्ही अकोमोडेट करू शकता इथे?
आपल्या इकडे 32 people easily accommodate होतात with no issues at all. आणि जवळपास पण आपले काही टायअप्स आहेत, जर 100, 200, 300 लोकांचं अकोमोडेशन करायचं तर तेही आपण करू शकतो. तर आजूबाजूमध्ये जेवढे विलाज आहेत त्यांच्यासोबत आपले चांगले कॉन्टॅक्ट्स आहेत, तर मग आपण त्यांच्यासोबत नेगोशिएट करून तिकडे स्टे अरेंज करू शकतो.
क्या बात आहे. म्हणजे जास्त लोक आले तरी. सो जेवढं रेस्टॉरंट एवढं छान आहे, रिसॉर्ट जेवढं छान आहे, तसंच त्याचं लाजवाब असं फूड पण आहे. आणि यांची जी स्पेशालिटी आहे स्टार्टरमध्ये शेजवान पनीर क्रिस्पी आपण ऑर्डर केलेली आहे आणि त्याच्याबरोबर ज्या ह्याला म्हणता येईल तुम्हाला Size.
पनीर क्रिस्पी. हे साईड्स आहेत. Honey mustard sauce आहे. हा एगलेस मेयोनेज आहे आणि ही आपली स्वतः बनवलेली शेजवान चटणी आहे.
शेजवानची, अच्छा, स्पेशल डिश आहे.
ही स्पायसी आहे, ही गोड शेजवान नाही आहे.
आणि
हे जिंजर लेमन मॉकटेल आहे आणि हे ब्ल्यू लगून आहे.
जिंजर मला आवडतं, मी जिंजरपासून स्टार्ट करतोय. युनिक आहे.
रिफ्रेशिंग, थोडं स्पायसी, थोडं स्वीट आणि थोडं सॉल्टी.
हां, येस. आणि इथलं फूड जसं मी म्हटलो तुम्हाला लाजवाब आहे आणि आपण ट्राय करणार आहोत. आम्ही व्हेज ऑर्डर केलेलं आहे. तुम्हाला जर नॉन व्हेज तुम्ही जर लवर असाल तर तुम्ही नॉन व्हेज पण इथे ट्राय करू शकतात आणि नक्की या, अप्रतिम आहे. तुम्हाला सर्व कम्प्लीट पॅकेज मिळतं इथे तुम्हाला, खरंच अप्रतिम आहे. नक्की या. फूड लाजवाब, अकोमोडेशनची व्यवस्था चांगली आहे आणि प्लस तुम्ही इथे इव्हेंट्स करू शकतात. So this is the right place to enjoy with your family and friends. So आता मी माझं फूड एन्जॉय करतोय. धन्यवाद. सो परफेक्ट प्लेस आहे, मला तर खूप आवडलेलं आहे रेस्टॉरंट आणि प्लस रिसॉर्ट. आणि इव्हन म्हणतो मी नाशिकमधले जर लोक पब्लिकला जर थोडंसं 1-2 दिवस जर क्वालिटी टाईम स्पेंड करायचं असेल, you come here and stay at least 1 or 2 days. तुम्ही चांगला क्वालिटी टाईम स्पेंड करू शकतात with family and friends. Plus food इथलं क्वालिटी चांगली आहे. मी जस्ट टेस्ट केलेली आहे, फूड अप्रतिम आहे. तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज दोघं क्वालिटी मिळता इथे. फूड अप्रतिम आहे. आणि इथले तुमचे स्पेशालिटीज फूडमध्ये त्यांनी मला सांगितले फिश. फिश जर तुमची इच्छा असेल खायची, जवळच डॅम आहे, तर ते डॅममधून ताजे फिश आणणार आणि तुम्हाला सर्व करणार.
येस.
सो रिअली
आपली जर फिश खायची इच्छा असेल तर आम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा. एक दिवस आधी आम्ही आपल्याला ऑर्डर दिली तर आम्ही फ्रेश फिश घेऊन येतो आणि तुम्हाला जसं प्रिपरेशन हवं असेल तशा अकॉर्डिंगली आम्ही प्रिपरेशन करून देतो.
क्या बात आहे. So everything is available under one roof असं म्हणता येईल आपल्याला.
Yes sir,
आणि या नक्की व्हिजिट करा. नाशिककरांना मी आवाहन करतो आणि नाशिककरांना नाहीच तर पुणे, मुंबई ज्यांना जर तुम्हाला क्वालिटी टाईम जर स्पेंड करायचा असेल तर तुम्ही इथे येऊ शकतात, व्हिजिट करू शकतात. Plus destination wedding, destination वेडिंगसाठी पण तुम्ही आवर्जून इथे व्हिजिट करू शकता.
destination wedding.
सर, सर्वात महत्त्वाचं इथे यायचं कसं आणि इथे जर बुकिंग करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर काय?
Sure sir. तर सुला विनयार्ड्स खूप फेमस जागा आहे ऑल ओव्हर इंडिया. तर सुला विनयार्ड्सच्या एक्झॅक्ट समोर साधना विलेज येतं. साधना विलेज आणि आपली प्रॉपर्टी हे जस्ट बिसाइड्स आहे.
ओके,
तर साधना विलेजच्या बाजूचा जो रस्ता आहे तिकडनं तुम्ही खाली आले तर मिनिमम 200 मीटरमध्ये तुम्ही प्रॉपर्टीवरती पोहोचता.
ग्रेट.
गंगापूर रोड हा जास्त कनेक्टिव्हिटीसाठी जास्त चांगला रस्ता आहे.
मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रणील सरांचा कॉन्टॅक्ट नंबर, इथले लोकेशन आणि इथला ॲड्रेस टाकणार आहे. सर, ज्याला कुणाला यायचं असेल तर त्यांनी नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन तुम्ही या प्रॉपर्टीचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर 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 प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात पित राहा आणि थोडा त्याच्याबरोबर व्यायाम पण करत राहा. आणि फॅमिलीबरोबर जर तुम्हाला क्वालिटी टाईम स्पेंड करायचं असेल तर प्रणील दादा आहेतच, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि इथे व्हिजिट करा आणि एन्जॉय करा. Thank you very much. Thank you, thank you.
Thank you.